नमस्कार, मी सर्वांना स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत अकरा मार्च दोन हजार पंचवीसचा संपूर्ण Maharashtra राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आपण संपूर्ण देशभराचा जर विचार केला, उत्तरेला जम्मू काश्मीर या भागामध्ये डब्ल्यू डी आहे. या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस व जो उत्तर भाग जो असेल म्हणजे हिमालयाचा जो भाग असेल या भागामध्ये आपल्याला बर्फवृष्टी पाहायला मिळतात. उत्तरेचा विचार केला, उत्तरेला थंड हवा आहे. याच खालोखाल जर दक्षिणचा विचार केला, कन्याकुमारी, तिरुवनंतपुरम ह्या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळते. काही भागामध्ये ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. उत्तरेला थंड हवा, दक्षिणेला ग पाऊस व राज्याचा विचार जर केला म्हणजे भारताच्या मध्यवर्तीचा विचार केला, संपूर्ण राज्यामध्ये आपल्याला heat wave किंवा तापमान वाढीचं प्रमाण हे अतिशय जास्त झालेलं आहे. तापमानाचा जर विचार केला, सरासरी या महिन्यामध्ये म्हणजे मार्च महिन्याचा जर विचार केला, जवळपास तेहतीस ते पस्तीस डिग्रीपर्यंत तापमान हे असायला हवं. मात्र यंदाचा उन्हाळा हा थोडासा कडक असल्यासारखा जाणवत आहे, कारण की टेम्परेचर जवळपास अडतीस काही भागामध्ये चौ बेचाळीस डिग्रीपर्यंत मार्च महिन्याच्या सुरुवातीलाच पोहोचलेला आहे. याचबरोबर मे महिन्याचा विचार केला म्हणजे मार्च, एप्रिल, मे या दोन्ही महिन्यामध्येही तापमान अतिशय जास्त प्रमाणामध्ये वाढणार आहे. हे वाढीचं कारणही असं आहे की जे क्लायमेट चेंज आहे, ग्लोबल वॉर्मिंगचा काही इफेक्ट आहे, या भागा इफेक्टमुळेही राज्यात तापमान वाढ झालेली पाहायला मिळते. याचबरोबर आपण पाठीमागच्या काही वर्षापूर्वीचा जर रेकॉर्ड जर पाहिला म्हणजेच दोन हजार बारा ते दोन हजार एकवीसपर्यंत Mumbai चा जर विचार केला, खास करून दोन हजार बाराला जवळपास तेहतीस पॉईंट नऊ डिग्री हे मे महिन्यामध्ये होतं. मात्र मार्च महिन्याचा जर विचार केला तर मार्च महिन्यामध्ये जवळपास सदतीस ते अडतीस डिग्री सेल्सिअस पाहायला मिळतं आहे. याचबरोबर तेरा, चौदा, पंधरा, सोळा व सतरापर्यंत हे टेम्परेचर तर हळूहळू इन्क्रीज झालेले पाहायला मिळत आहे, म्हणजे जवळपास पस्तीस ते छत्तीस डिग्री सेल्सिअसपर्यंत. त्याच्यानंतर सतरा, अठरा, एकोणीसलाही तेहतीस छत्तीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. याचबरोबर दोन हजार वीसला पस्तीस डिग्री आणि दोन हजार एकवीस नंतर मात्र जर विचार केला तापमानामध्ये चढउतार पाहायला मिळाला, म्हणजेच वाढता क्रम आहे. या ठिकाणी सदतीस पॉईंट चार डिग्री हे दोन हजार एकवीसला होतं. दोन हजार बावीस, तेवीस, चोवीसलाही तापमानात वाढ झालेली पाहायला मिळाली. तर दोन हजार पंचवीसचा विचार केला म्हणजे यंदाचा विचार केला जवळपास सदतीस ते अडतीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळत आहे. याचबरोबर मॅक्झिमम टेम्परेचर जर विचार केला येणाऱ्या चोवीस तासामध्येही konkan किनारपट्टी असेल, Mumbai, ठाणे, पालघर, रत्नागिरी, याचबरोबर सिंधुदुर्ग आणि कणकवली या भागामध्ये heat wave राहण्याची शक्यता आहे. या ठिकाणी जवळपास जर पाहिलं तर छत्तीस ते अडतीस डिग्री सेल्सिअस ताप तापमान पाहायला मिळू शकतं. आपण पश्चिम Maharashtra चा जर विचार केला, पश्चिम Maharashtra जो घाटमाथ्याचा भाग असेल, पुण्याचा दक्षिण भाग, सांगली आणि साताराचा पश्चिम भाग या भागामध्येही अडतीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळतं. कोल्हापूरचा विचार केला, कोल्हापूरमध्येही अडतीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळतं, हे सरासरीपेक्षाही जास्त आहे. याचबरोबर सांगलीचा पश्चिम भाग, साताऱ्याचा पश्चिम भाग, pune असेल, अहिल्यानगर असेल, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव संपूर्ण भागामध्ये जर पाहिलं तर चाळीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळतं. याचबरोबर मराठवाड्याचा विचार केला, मराठवाडा संपूर्ण विभाग असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, परभणी असेल, लातूर, नांदेड, धाराशिव, बीड संपूर्ण भागामध्ये चाळीस ते एक्केचाळीस, काही भागामध्ये बेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला येणाऱ्या चोवीस तासामध्ये पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता आहे. याचबरोबर मराठवाड्याचा विचार केला, सॉरी विदर्भाचा जर विचार केला, विदर्भाचा अकोला या भागामध्ये येणाऱ्या चोवीस तासामध्ये heat wave येण्याची शक्यता अधिक आहे. सध्या जर विचार केला तर चाळीस ते एक्केचाळीस डिग्री सेल्सिअस, मात्र अजून चोवीस तासानंतर या भागामध्ये बेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान हे पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर चंद्रपूरमध्येही heat wave येण्याची शक्यता आहे येणाऱ्या चोवीस तासानंतर. नागपूर, भंडारा उत्तरचा भाग जर पाहिला या भागामध्ये अडतीस डिग्री व गडचिरोली आणि चंद्रपूरचा जो प पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये मात्र बेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळणार आहे. त्यामुळे येणाऱ्या चोवीस तासानंतरही राज्यात heat wave कायम राहणार आहे. तापमानामध्ये वाढ आपल्याला सातत्याने पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर आपण I am डीच्या हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं, संपूर्ण konkan किनारपट्टी, पालघर असेल, ठाणे, याचबरोबर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये गरमीचा ना त्रास नागरिकांना होण्याची शक्यता. या ठिकाणी गरमी वाढेल, टेम्परेचर ही वाढण्याची शक्यता, त्या ठिकाणी येलो अलर्ट जारी केलेला आहे. याचबरोबर विद विदर्भाचा अकोला या भागामध्येही heat wave येण्याची शक्यता हवामान खात्याने व्यक्त केला. याचबरोबर परवाचा विचार केला म्हणजे बारा तारखेचा विचार केला, बारा तारखेला पश्चिम जो konkan किनारपट्टी असेल या भागामध्ये heat wave नाही, मात्र गरमीचा त्रास होण्याची शक्यता आहे. याचबरोबर अकोला आणि चंद्रपूर या दोन जिल्ह्यामध्ये heat wave हे कायम राहण्याचीही शक्यता आहे. हे होतं उद्याचं havaman update. जर आतापर्यंत havaman update या यूट्यूबच्या सबस्क्राईब केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.